कुटुंबाच्या वतीनं प्रत्येक वेळेस तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न केला, सहभाग घेतला. त्याचप्रमाणे तुम्हाला माहित आहे की या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये आरोग्याची चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा प्रयत्न केला. तुम्हा सर्वांना माहित आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी गेली पाच वर्षापासून पुण्यामध्ये स्वतःच्या पैशाने एक माणूस ठेवलेला आहे, मुंबईमध्ये स्वतःच्या पैशाने एक माणूस ठेवलेला आहे. त्या बाई माणसाने काय करायचं, माझ्या इंदापूर तालुक्यातील गोरगरीब पेशंटला कशी मदत होईल, माझ्या गोरगरीब पेशंटचा कसा त्यामध्ये ऑपरेशन होईल, यासाठी बंधूंना आम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी खूप काम केलं, आरोग्याचं काम केलं, विकासाचं काम केलं. प्रत्येक गावामध्ये विकासाचा निधी पोचला गेला. माझ्या मागासवर्गीय वस्तीमध्ये निधी निधी पोचला गेला. मुस्लिम समाजाला यापूर्वी कधी निधी दिला दिला गेला होता का? गेल्या पाच वर्षामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये मुस्लिम समाजाला सगळ्यात जास्त निधी कुठे गेला तर माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये देण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केला ना बाबा. आज तुम्ही सगळेजण बघता, कुठेतरी हिंदू मुस्लिम म्हणून कुठेतरी भेदभाव केला जातो, कुठेतरी स्वतःच्या मतासाठी ही लोक काहीतरी चुकीचा मॅसेज करतात, कुठेतरी व्हॉट्सअप फिरवतात आणि कुठेतरी लोकांमध्ये कुठेतरी मतासाठी ही लोक चुकीची करतात. या लोकांना जाब विचारला पाहिजे. माझ्या मागासवर्गीय वस्तीमध्ये ज्यावेळेस येते या लोकांनी विचारलं पाहिजे, माझ्या मागासवर्गीय वस्तीमध्ये ह्या लोकांनी वीस वर्षामध्ये किती निधी दिला? मुस्लिम समाजाच्या लोकांनी विचारलं पाहिजे, वीस वर्षामध्ये तुम्ही मुस्लिम समाजाला किती निधी दिला? त्यावेळेस आपल्याला बाबांनो दूध का दूध आणि पाणी का पाणी कळल.
अजितदादांच्या भाषणामध्ये तुम्ही उभा राहावा दोघी तिघी जण आणि घोषणा.
आज एवढा विकासाचा निधी दिल्यानंतर सुद्धा, आज एवढी लोकांची कामं केल्यानंतर सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्रास दिला जातो. माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती खोटे खोटे यांच्या राजकारणासाठी आरोप केले जातात. एवढं काम केल्यानंतर आज मी पण तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आज सकाळी उठ कधी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत प्रत्येक वेळेस माझ्या रस्त्यामध्ये काचा आणि काटा टाकले जातात आणि मला आरोप करून मी आज तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, एवढं काम केल्यानंतर जो माणूस मिंदा नसतो, काम करतो, त्याच्यावरती आरोप केल्यानंतर त्या माणसाला संध्याकाळी झोपताना किती त्रास होत असेल हे मी भोगलंय रे बाबांनो, हे मी भोगतोय, हे फक्त माझ्या बायकोलाच माहितीये. हे पण तुम्हाला आज सगळ्यांना सांगतो मी. आज होय आपल्याला खूप कामं करायच्यात, तालुक्यासाठी कामं करायच्यात, जनतेसाठी करायच्यात, गोरगरिबांसाठी करायच्यात, माझ्या मागासवर्गीय बंधूसाठी करायच्यात, मुस्लिम समाजासाठी करायच्यात. हे मी बोलतो नाही, हे करून दाखवलंय. गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही बघताय. मला तुम्हाला एक विनंती करायची बाबांनो, ही निवडणूक महत्वाची आहे, आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून, तालुक्याच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. हे लोक विरोधक खूप मोठे आरोप करतायत, खूप खोट्या खोट्या गोष्टी करतायत, व्हॉट्सअपवरती खोटं खोटं फिरवतायत. या लोकांना त्यांची जागा दाखवण्याची ही वेळ आहे. आणि मी तुम्हाला आजही मत मागतोय, जर मी तुमच्या आपल्या तालुक्यामध्ये विकास केला असेल तर तुमच्या गावामध्ये विकासाचा निधी आणला तर, तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्या कुटुंबाच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाला असेल तर, आरोग्याची सेवा दिली असेल तर, तरच बाबांनो मला मत द्या, तरच मला मताचा हा अधिकार आहे. हे पण तुम्हा सर्वांना सांगतो. आज हे माझ्यावरती आरोप करतात. आज इथं अजितदादा पवार साहेब आहेत, लाकडी लिंबोडीची योजना. अरे आपला प्रश्न कुठला आहे? माझ्या ज्या गोर गरीब शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. जी एक लाकडी लिंबोडीची महत्वाची योजना आहे, ती महत्वाची योजना कुणी रे केली? आपण वीस वर्ष मंत्री होता, का केली नाही लाकडी लिंबोडीची योजना? लाकडी लिंबोडीची योजना केली असेल तर ती अजितदादा पवार साहेबांनी केली. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आपण सर्वांना माहित आहे यापुढे आपल्याला पाणी पी शेतीच्या आज जे आपल्याला लढायचंय, आता आपण विकास जरूर करूया, रस्ते जरूर करूया, सभा मंडप जरूर करूया, आपण बाकीच्या गोष्टी निश्चित प्रकारे करूया. जे आपल्याला करायचंय ते आता बाबांनो शेतीच्या पाण्यासाठी करायचंय. शेतीचं पाणी आपल्या सगळ्यांच्या तालुक्याच्या प्रपंच दृष्टिकोनात खूप महत्वाचं आहे. जर शेतीच्या पाण्यासाठी आपण जर हालचाल काय केली नाही, काय जर केलं नाही, तर मुलगा म्हणाल आमचा बाप नालायक होता, ह्यांनी चुकीची राजकारण निवडली. नातू म्हणाल आमचा आजोबा नालायक होता, या लोकांनी चुकीची लोक निवडली, यामुळे आज आम्हाला भोगायचं येतंय. त्यासाठी शेतीच्या पाण्यासाठी आपल्याला लढायचंय. नीरा नदीचे नीरा नदीसाठी बंधारे बांधायचे, भीमा नदीवरती आपल्याला बंधारे बांधायचे, उजनी धरणावरती आपल्याला बुडीत बंधारे बांधायचे. माझ्या बावीस गावांनी खडक वाचण्यासाठी कुठून कसं पाणी आणता येईल, नीरा देवधरचं बचतीचं पाणी कसं आणता येईल, मुळशी धरणाचं टाटा कंपनी वीज वापरते पाणी वापरते ते पाणी कसं आणता येईल, फुरसुंगीच्या बोगद्याचं पाणी वाचलेलं कसं आणता येईल. त्याचप्रमाणे जे आज आपण बघतो घाट माथ्यावलं पाणी हे वाहून कोकणामध्ये जाताना कोकणामधनं वाहून ते समुद्रामध्ये जातं, ते पाणी उचलून कसं आणता येईल, जेणेकरून उद्या शंभर वर्ष माझ्या इंदापूर तालुक्याला शेतीचं पाणी कमी पडणार आहे. यासाठी आपल्या सगळ्यांना नियोजन करायचंय. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे, तुमच्या सगळ्यांचे सहकार्य हवं आहे. आज मी व्हॉट्सअपवरती बघितलं, एक दादांनी तुम्हाला तुम्हाला सांगतो, ह्या जर योजना आपण केल्या तर पाच पंचवीस वर्ष पुढे जातील. अजित दादा पवार साहेबांना मी ज्यावेळेस योजना कानावर काय गोष्टी घातल्या, लाख ज्या शेट उजनी त्या शेटफळ योजनेचं तुम्हाला मी सांगतो, ती योजना केल्यानंतर उद्या शंभर वर्ष शेतीला पाणी परतता येईल. ती योजनेचा ते कानावर घातल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती असावं. आज मी संजीवभाऊ सोनवणे यांनी मला व्हॉट्सअप दाखवला, त्या व्हॉट्सअपमध्ये त्यांनी म्हटलं की योजना मंजूरच नव्हती, फक्त एक कागद होता, फक्त सर्वेचा रिपोर्ट होता, फक्त सर्वे हो सर्वेचाच रिपोर्ट होता. अरे जो माणूस काम करतो त्यालाच कळतं, त्यासाठी कष्ट करतो त्यालाच कळतं. सर्वेचा रिपोर्ट होता, आपली या कामासाठी पहिली मिटिंग या राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सहा आठ दोन हजार वीस सव्वीस आठ दोन हजार वीस रोजी आपल्या तालुक्याच्या पाण्यासाठी पहिली मिटिंग घेणारा या राज्याचा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहे. हा पहिला हा त्या योजनेचा पहिला कागद हा मी खाली घ्या. दुसरी मिटिंग घेतली, काल ते आले होते जयंत पाटील साहेब, आदरणीय, आम्हाला ते आदरणीयच आहे. त्यांनी मिटिंग घेतली अठ्ठावीस आठ दोन हजार वीस रोजी. हा अठ्ठावीस आठ दोन हजार वीस चा कागद हा जरा जरा पत्रकारांमध्ये दिला त्यानंतर करा, हा तो कागद. तिसरी मिटिंग घेतली अठ्ठावीस आठ दोन हजार वीस रोजी, त्याचा इतिवृत्त हा त्याचा कागद. त्यानंतर सहा चार दोन हजार एवढं केल्यानंतर बरोबर चौथ्या महिन्या म्हणजे आठ नऊ दहा चार आठ महिन्यानंतर सगळी कागद गोळा केली. परत अजितदादा पवार साहेबांनी सहा चार दोन हजार एकवीस रोजी मिटिंग घेऊन या योजनेला मंजुरी द्या म्हण अधिकाऱ्यांना सांगितलं. हा तो कागद. आणि त्यानंतर त्यांनी काय सांगितलं, फक्त एक पाणी पत्रच होतं. अरे पत्र कधी तयार होतं रे? वरचं पत्र जेव्हा ज्या वेळेस आपण सर्वे करतो एखाद्या योजनेचं होतं, हा एवढा सगळा ह्या योजनेचा सर्वे झाला. सर्वे झाल्यानंतर ही फाईल ही फाईलवर जयंत पाटील साहेबांची सही घेतली. जयंत पाटलांची सही झाल्यानंतर या राज्याचे त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांची सही घेतली गेली. आणि सही सही घेण्यासाठी कोण गेलं? इंद्रेश्वराची शपथ घेऊन सांगतो, या फाईलवर सही घेणारा नेता होता अजितदादा पवार साहेब. आणि सही घेतला. आणि जर हे जर मी खोटं बघ ही जर हे जर मी खोटं बोलत असेल तर इंद्रेश्वरांनी माझं वाटुळं करावं. आणि मी हे खरं असणार आहे, जो जर कोणी खोटं बोलत असेल मी त्याचं वाटुळं म्हणणार नाही, पण इंद्रेश्वरांनी त्याचं बघून घ्यावं. हा तो अहवाल, किती किलोमीटर पाईपलाईन आहे, त्याला हेड हेड किती आहे, अश्वशक्ती किती आहे, किलोमीटरची लांबी बावीस हजार अश्वशक्ती सोलर मोटर चाल हा पंप ही योजना चालणार होती. हा योजनेचा कागद. त्यानंतर ह्या नकाशा, मोटर कुठं बसणार होती, तिथं योजना कशी चालवणार होती, हा त्याचा नकाशा. आणि व्हॉट्सअपवर काय आलंय, संजय भाऊच्या व्हॉट्सअपवर काय आलंय बघा, काय चाललंय फेक न्यूज. अरे किती लबाड बोलायचं, किती खोटं बोलायचं. अरे खोटं बोलायला सुद्धा क्षमा असते ना. अरे लोकांना वीस वीस वर्ष फसवलं काय इंदापूर पाठीमागे गेला. आज इंदापूर शहरामध्ये तुम्ही आलाय, दहा वर्षापूर्वी, ह्या पाच वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी इंदापूर शहर का होतं, काय होतं? एका एका पक्षाचं नाव घेतलं जायचं, एका प्राण्याचं नाव इंदापूर शहरापुरतं पूर्वी घ्यायचं. आज होय इंदापूर तालुका बदलतोय, गाव बदलतंय, वाडी बदलते, वस्ती बदलते, इंदापूर शहर बदलतंय. बाबांनो, हे बदल का ही काय जादूची कांडी नाहीये.
ही काय जादू शहर आहे, विकास विकास ही काय जादूची कांडी नाही आहे. यासाठी खूप पाठपुरावा करावा लागतो, मेहनत घ्यावी लागते, चिकाटी घ्यावी लागते, रात्रंदिवस यासाठी पळावं लागतं. ते पळण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी एक आमदार म्हणून प्रामाणिकपणे केलंय, हे पण तुम्हा सर्वांना माहिती असेल. बंधूंनो, आपण पाठीमागं दादा आले, आपल्या इंदापूरच्या व्यापाऱ्यांनी खूप दिवसाची मागणी होती. आमच्या व्यापाऱ्यांनी मागणी केली की दादा आपण जो शिरसोडी कुगावचा पूल आहे तो दादा पूल आम्हाला तो थोडं मंजूर करून द्यावा. दादांचा स्वभाव खूप वेगळा आहे. दादा खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं मानणारा नेता आहे. दादांनी ताबडतोब व्यापाऱ्यांच्या मागणीचा हे केला आणि ताबडतोब तो पूल मंजूर केला. दादांनी मंजुरी दिल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, रातोरात करमाळ्याचं तहसील ऑफिस जाग उठवलं, त्याच्या त्यांना अधिकाऱ्यांना जाग केलं, तिथनं रातोरात नकाशे घेतले, इंदापूरहून गाड्या करमाळ्याला पाठवल्या, इंदापूरची तहसील कचेरी उघड रातोरात उघडली गेली, पीडब्ल्यूडीच्या गेस्ट हाऊसला सगळी कागदपत्र घेऊन सगळी फाईल तयार करून पहाटे आपली सगळी गाडी घेऊन गाडी ती मुंबईला गेली आणि ते करून या पुलाला दादांनी दादांच्या दादांनी ते त्याला मंजुरी दिली. या पुलामुळे काय होणार आहे? अरे या पुलामुळं माझ्या इंदापूर शहरातली बाजारपेठ वाढणार आहे, व्यापार वाढणार आहे, यामध्ये सगळीच क्रांती होणार आहे, आरोग्याची सेवा चांगली मिळणार आहे. त्यामुळं आमच्या चर्मकार समाजाचा एखादा कारागीर असेल जो खिळा मारणार त्याचा पण व्यवसाय वाढणार आहे. माझा आमचा नाभिक समाजाचा एखादा कारागीर असेल त्याचा पण व्यवसाय वाढ. यातला उद्देश काय आहे? दळणवळण वाढल्यानंतर इंदापूर शहर प्रगती होणार आहे. शिरसोडीचा पूल दादाने एवढा मंजूर केला, व्यापाऱ्यांच्या मागणीवर मंजूर केला. हे काय म्हणाले जरा ऐका.
कौतुक चाललंय म्हणले, उजनीवर चारशे कोटी रुपयाचा पूल झाला, चांगली गोष्ट आहे, करणं गरजेचं आहे, पण त्याची आज गरज होती का?
मी मेल्यावर गरज होती,
सांगा बरं, तुम्ही उजनी धरणावर एक मोठा पूल करा असं कुठं मागणी झाली? एक उदाहरण सांगा.
ह्यांनी मागणी नाही केली, ह्यांच्याकडे मागणी करा, हे काही आमदार खासदार आहेत त्यांच्याकडे मागणी करायला.
हे चारशे.
मी सांगायचं तात्पर्य किती खोटं बोलायचं. मी एखादी चांगली गोष्ट होती, अरे इंदापूर तालुक्याला शहरासाठी एवढं चांगलं पूल झाल्यामुळं माझ्या शहराचं शहरीकरण वाढणार आहे, नाही बघितलं बघवलं. उद्या शहराचं पूल झाला तर माझ्या राजकारणाचं कसं व्हायचं? अरे ह्यांच्या राजकारणासाठी आज ती उजनीची योजना, मगाशी मी सांगितलेली योजना रद्द केली गेली.
आज एवढी मोठी योजना पाच टीएमसीची योजना झाली असती तर मग आपली ही जर योजना मंजूर झाली तर आमच्या राजकारणाचं कसं व्हायचं? त्यामुळं सोलापूरकरांची डोकी बिघडली गेली, त्यांचा गैरसमज निर्माण केला, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची जिवंतपणे प्रेत यात्रा काढली गेली, जिवंतपणे माझी प्रेत यात्रा उजनीमध्ये बुडवली गेली. मला त्याचं दुःख नाहीये, मला दुःख आहे आपला रस्ता आज होईल, उद्या होईल, सभा मंडप आज होईल, उभा हो उद्या होईल, पण एक पाच टीएमसीची योजना माझ्या शेतकऱ्यांची महत्वाची योजना ह्यांच्या राजकारणामुळे रद्द झाली, त्याचं दुःख आहे. दादा मला तुम्हाला एकच विनंती करायची, दादा तुम्ही आम्हाला तर काय देऊ नका, आम्हाला द्या आमच्या शेतीच्या पाण्यासाठी पाच टीएमसीची योजना ही आमच्यासाठी दादा द्या. नीरा नदीचे बंधारे असतील, भीमा नदीचे बंधारे असतील, उजनीचे बुडीत बंधारे असतील, आमच्या शेत बंद जेता जिथं आम्हाला शेतीच्या पाण्यासाठी काय करतं तेवढं दाना देण्याचा प्रयत्न करा. शेवटी शेतकरी खूप महत्वाचा आहे हो. आज किती व्यवसाय असले आणि शेतामधलं जर पीक जळलं किंवा पीक करपलं तर बहादर शेतकऱ्याला झोपताना किती त्रास होतो हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला आता दादांना वेळ देतो, मी जास्त न बोलता आपण सर्वांनी उद्या उद्याच्या वीस तारखेला माझं जे चिन्ह आहे घड्याळ या हा शेवटचा विषय एक राहिला, जंक्शनची एम I D C.
आधी म्हणते सुरुवातीला.
मी तुम्हाला आज तालुक्याच्या मतदारांना सांगतो, एम I D सीचा निर्णय हा माझ्या इंदापूर तालुक्यासाठी एक क्रांतिकारी निर्णय, हे पण तुम्हाला आज सांगतो. तो क्रांतिकारी निर्णय काय? जंक्शनची एम I D C आज फडतरे आबा इथं बस, कुठे फडतरे पण तिथं जंक्शनच्या एम I D C एक वैशिष्ट्य आहे की आज तुम्हाला तीनशे साडेतीनशे एकरात जमीन एम I D C दिसली दिसत असली, तिथलं क्षेत्र सगळं शेती महामंडळाचं आहे, ती पर्यायी जमीन शासनाची आहे. भविष्यामध्ये सगळे रस्ते तिथं झालेले आहेत, पर्यायाने त्या जमिनीमध्ये शासनाची जमीन जमीन नवीन उद्योगपती ती ती जमीन त्यांना देता येणार आहे. त्यामुळं त्यामुळं त्या जमिनीचं जमीनच्या माध्यमातून खूप मोठी एम I D C जंक्शनला होणार आहे. अनेक हजारो तरुणांना तिथं बेरोजगार तरुणांना रोजगार मिळणार आहे. छोट्या छोट्या व्यवसाय करणाऱ्याला नवीन नवीन व्यवसाय तिथं नवीन नवीन करता येतील. तिथं अनेक उद्योग, छोटे छोटे उद्योग, हॉटेल व्यवसायापासून आमच्या इंदापूरच्या उजनीच्या माशापासून सगळ्यांना चांगल्या प्रकारचा तिथं व्यवसाय मिळणार आहे बाबांनो. आणि तो निर्णय घेणारा कोण होता? तो निर्णय कोण होता? तो निर्णय घेणारा होता तो अजितदादा पवार साहेब बाबांनो होता. इतकी अर्जंट फाईल मीटिंग, शेती महामंडळाची मीटिंग अर्जंट कशी घ्यायची तर सर्क्युलर मीटिंग घेतली.
व्हीसीवरनं मिटिंग घेतली, अशा अनेक गोष्टी केल्या. म्हणजे लाकडी लिंबोडी आम्ही चालू केली. अरे बाबा, लाकडी लिंबोडी कुणी चालू केली, किती वर्ष लोकांचं काय केलं, मला त्यांच्यावरती आता टीका टिप्पणी करायची नाही आहे. आपल्याला मत मागायचंय ते विकासाला मागायचंय. आपल्याला काम अजून करायचे आहेत, राहिलेली अपूर्ण कामं ही आपल्याला अजूनही मला तुम्हाला विनंती करायची, तुमची काय कामं राहिले ती आपल्याला भविष्यामध्ये कामं करायची. त्यासाठी तुमची साथ, तुमचं सहकार्य, तुमचा आशीर्वाद हा मला निश्चित प्रकारे बाबांनो मिळाला पाहिजे. इंदापूर शहराचं सांगायचं असलं तर मालोजीराजांच्या गडीचा उल्लेख करता येईल, शेजारी मुस्लिम समाजाच्या शानशौली बाबाच्या दर्ग्याचा उल्लेख करता येईल. नुसतं आपण मालोजीच्या गडीचं काम नाही केलं, शेजारी मुस्लिम समाजाच्या ह्याचं पण आपण काम केलं. मुस्लिम समाजाच्या बाबतीत बोललं जातं, अहो आज दादा इथे आपली पाच सहा सीट आपण मुस्लिम समाजाला दिली. राज्यपाल नियुक्तच्या दोन जागा आल्या होत्या, दोन जागामध्ये एक जागा मुस्लिम समाजाच्या आमच्या इद्रिस नायकवडीला देणारा हा राष्ट्रवादी पक्ष आहे. शेवटी फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन करणारा आमचा पक्ष आहे. त्यामुळं अधिक काय जास्त न बोलता मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, आपण सगळ्या प्रचाराच्या दरम्यान आपण सर्वांनी खूप मोठं सहकार्य केलं. आणि दादा ह्यावेळेस आम्ही पहिल्यांदा प्रचाराची यंत्रणा अशी राबवली की कुठल्याही गाड्या एकामेकाच्या गावात न फिरता अंतुर्ण्याची गाडी अंतुर्ण्यालाच, लासुर्ण्याची गाडी लासुर्ण्यालाच. नाही तर पूर्वी काय व्हायचं, आमची गाड्या तीन चारशे गाड्या असायच्या, मग कुठल्या गावातला तिथला माणूस कोण कोण आम्हाला ते कळत नसायचं. पहिली यंत्रणा राबवली आणि काही असल्या प्रचारात व्यस्त असल्यामुळे बऱ्याच गावामध्ये मला येता आलेलं नाही. पण पाच वर्षामध्ये वर्षामध्ये मी प्रत्येक गावात गेलेलो आहे, पण प्रचार सभेसाठी तुमच्या गावात आलो नाही तरी कृपा करून मी तुमची सगळ्यांची माफी मागतो. पण यात माझा उद्देश नव्हता, परंतु आपण तर नेहमीच फिरत असतो. जरी प्रचार सभेच्या निमित्तानं तुमच्या गावात आलो नाही तरी तुम्ही तसा गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही उद्या मत मागताना तुम्हीच मामा आहात, तुम्हीच आमदार आहात, या नात्यानं माझ्यासाठी घरोघरी जावा आणि माझ्यासाठी मत मागा. ठीक आहे, शेवटी काम करणारा माणूस कुठेतरी चुकत असतो. चुकला असेल मी, एखादं काम कमी जास्त झालं असेल तर माझ्या वतीने त्यांची दिलगिरी व्यक्त करा. परत चुकलेलं काम आपण दुरुस्त करून भविष्यामध्ये ते काम आपण करूया असं पण त्या सर्वांना सांगा. आणि मला तुमचं एकच सांगायचंय, आपल्या राष्ट्रवादीमध्ये पक्षामध्ये, युतीच्या पक्षामध्ये सगळं चांगलं आहे, एकच फक्त आपलं अवघड असतं. कुठलं अवघड असतं? आज एवढी मोठी सभा आहे दादा, एवढी मोठी सभा असल्यानंतर परत तुमच्या दादा समज गैरसमज केले जातात. लका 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 ते ते दशमता त्याच लय फोडं फोडं करते, लका ते अभिजित भाईला सगळं श्रेय जाईल, ते कांतीलाल आप्पाला सगळं श्रेय जाईल, मग काय लका आताच त्याची जिरवा. अरे त्या आप्पाची जिरवायचं असेल पण माझी जिरेल त्याचं काय? हे जिरवा जिरवी करू नका, हे असलं मनात समज गैरसमज करू नका. आता तुम्हाला कोणी फोन येईल नाही येईल, कोणाचा फोन आला नाही आला, कोणी तुम्हाला सांगितलं नाही सांगितलं, आता मी स्टेजवरून तुम्हाला हात जोडून सांगतोय, हात जोडून फक्त लोकांना घड्याळ सांगा.
फक्त घड्याळ सांगा आणि उद्या तुमच्या गावातनं चांगल्या प्रकारचं मतदान झालं तर, तुम्हाला तुमच्या गावात चांगल्या प्रकारचं मतदान झालं तर चार पाच व्यक्तीमुळे नाही, एक व्यक्ती म्हणून नाही, त्याचं श्रेय तुम्हा सगळ्यांना आहे, हे पण तुम्हा सगळ्यांना सांगतो. आणि अधिक न बोलता माझ्या घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.